बंजारा समाजाच्या मेळाव्यामध्ये बोलताना धनंजय मुंडे म्हणाले की बंजारा आणि बंजारी एकच आहे, तर त्याला तुरंत विरोध झाला खालून आणि आता महाराष्ट्रभर त्याच्या प्रतिक्रिया येत आहेत. खरं म्हणजे बंजारा आणि बंजारी एक नसल्याचा हा फार मोठा इतिहास एक्क्याण्णव ब्याण्णव वर्षी म्हणजे तेहतीस वर्षापूर्वी हा घडलेला आहे. त्याही वेळेस बंजारा बंजारी एकच असल्याचा मुंबई उच्च न्यायालयाचा निर्णय आला होता आणि त्याच्या विरोधात आम्ही मोठं आंदोलन उभं केलं होतं. त्यानंतर डॉक्टर वाधवा कमिटी नेमली आणि वाधवा कमिटीने सांगितलं की वंजारी आणि बंजारी वेगळे आहेत. या संदर्भात मी महाराष्ट्रभर आंदोलन केली. या याच्या संदर्भात एक पुस्तक लिहिलं आहे, लमाण बंजारा आणि वंजारी, आणि मोठा लढा उभा केला होता. त्यावेळेस मुद्दा आरक्षणाचा होता की त्या सुधाकर मुख्यमंत्री होते आणि त्यांनी बंजारा आणि वंजारी एकच असल्याचा जी आर काढला होता. त्यामुळे तीन वर्ष आमचे पोरं शिपाई सुद्धा लागले नाही, कुठे पोलीस नाही, डॉक्टर नाही, इंजिनियर नाही, नोकरीला लागले नाही. आणि म्हणून आम्ही तो लढा लढला नेटाने आणि त्याला यश आलं त्यावेळेस आणि बंजारा बंजारी वेगळे झाले. आणि त्या संदर्भात माननीय शरद पवार साहेबांनी जेव्हा मंडल आयोग लागू केला तर मंडल आयोग लागू करताना मला शरद पवार साहेबांनी बोलावून घेतलं आणि सांगितलं की हा जो तिढा, हा जो वाद आहे याच्यासाठी तुम्ही एखादी फॉर्म्युला सुचवा. मी सांगितलं की धनगरांना वेगळं द्या तुम्ही आणि वंजारांना वेगळं द्या आणि त्यानंतर भटक्यांना वेगळं आणि विमुक्तांना वेगळं, म्हणजे अब कडक करा असं मी जेव्हा सुचवलं, शरद पवार साहेबांनी ते मान्य केलं आणि त्यावेळेस वंजारी समाजाला दोन टक्के आणि आम्हाला तीन टक्के दिलेलं आहे आणि धनगरांना सुद्धा साडेतीन टक्के जे मिळालं, हा मोठा इतिहास आहे. कदाचित त्यावेळेस धनंजय मुंडे लहान होते, मला वाटते की तेहतीस वर्षापूर्वीची गोष्ट आहे, ते हार्डली पंधरा सोळा वर्षाचे असतील त्यावेळेस, त्यामुळे त्यांना हा इतिहास माहीत नाही. आणि परत त्यांनी हा वाद उरकू नये, हा मोठा लढा मी लढलाय, त्याचं नावच होतं वंजारी बंजारी वाद. आणि खरं म्हणजे त्याच्यामुळेच मला नेतृत्व मिळालं समाजाचं, त्याच्यामुळेच मला हे नेतृत्व करता आलं. मी एक अभ्यासक आहे, त्यावेळीपासूनही या सर्व क्लिष्ट विषयाचा मी अभ्यास करत होतो. हा मुंबई हायकोर्टाच्या निकालाचा मी अभ्यास केला आणि त्याच्यावर हा लढा उभा राहिला होता. हा मोठा इतिहास आहे. मी धनंजय मुंडेला सांगतो की त्यांनी चूक तुरंत दुरुस्त करावी, अन्यथा आम्हाला एक लढा परत लढावा लागेल.